सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. श्री स्वामी समर्थ. तर आज बघा खूप छान कोल्हापूर महालक्ष्मी आईची मूळ स्वरूपात सेवा झालेली आहे. तर बऱ्याच ताईंनी मला विचारलं की ताई तुम्ही श्रीयंत्राला पारिजातकचं फूल चांदीचं का वाहता? कारण श्रीयंत्र म्हणजे भगवान विष्णू माता लक्ष्मीचं आसन आहे. त्यामुळे बघा चांदीचं फूल मी भगवान विष्णूंना वाहिलेलं आहे पारिजातक, कारण पारिजातकचं फूल आता मिळणं शक्य नाही आहे. ह्या छोट्याशा गजानन लक्ष्मी पितळेच्या आहेत, ह्याच्यामध्ये तुम्हाला आपल्याकडे चांदीमध्ये सुद्धा मिळून जातील. मोतीशंख माता लक्ष्मीला समुद्र मंथनातल्या सगळ्याच गोष्टी प्रिय आहेत, त्यामुळे मोतीशंखाची पूजा केली. आता हे शिंपलं, ह्या शिंपल्याचं एक विशिष्ट महत्त्व आहे बरं का. हा शिंपला सेवेनंच तुमच्या ओपन होतो आणि ओपन शिंपलासुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहे. तर हा शिंपला भरपूर त्यांनी बुकिंग केला, स्टॉकआउट होता पण सध्या आपल्याकडे अवेलेबल झालेला आहे. तर तुम्ही शॉपला व्हिजिट करून पूजा साहित्य घेऊ शकता. तर मूळ स्वरूप महालक्ष्मी आईची मूर्ती घरामध्ये असावी का, असा प्रश्न बऱ्याच ताईंचा होता. उभ्या स्वरूपात महालक्ष्मी असावी का? आता कसं असतं माहिती आहे का, देवाला जर तुमच्या सेवेची गोडी असेल किंवा देवाला जर तुमच्याकडून सेवा करून घ्यायला आवडत असेल तर चांगलं वाईट सेवेमध्ये काहीच नसतं, कारण देव स्वतः आपल्याला सांगायला आलेत का नाही. आता माझ्या घरामध्ये बघा मूळ स्वरूप महालक्ष्मी प्राणप्रतिष्ठा मी केली आहे, मूळ स्वरूप महालक्ष्मीसुद्धा आहे, इकडे बघू शकता विष्णू लक्ष्मीसुद्धा आहे आणि कमळातली लक्ष्मीसुद्धा आहे जी की मार्बलमध्ये आहे. तर माझं काहीच असं वाईट नाही झालं, फक्त कसं आहे सेवा घडणं महत्त्वाचं आहे. कारण आमच्याकडे पूजा साहित्य मिळतं म्हणून तुम्हाला मी पूजा साहित्य घ्या असं नाही सांगणार, कारण कसं आहे देव किंवा देवाच्या मूर्त्या ही शोची गोष्ट नाही आहे, ती सेवा करण्याची, पूजायची, भजायची देवी देवता आहे. ते एक आपल्या मनाची एक पॉझिटिव्हिटी किंवा आपल्या मनाला एक सकारात्मक वाटतं म्हणून आपण सेवा करतो. त्याचबरोबर बघू शकता खूप छान असं पारशिवलिंग आहे, स्वामींची पूजा झाली, स्वामींच्या चांदीच्या पादुका, पितळेची मूर्ती आपल्याला अवेलेबल आहे, दत्तगुरूंची सुद्धा मूर्ती अवेलेबल आहे. दत्तगुरू म्हणजे काय तर बघा दत्तगुरू प्रत्येकच चांगल्या घरामध्ये विराजमान असतात, पण दत्तगुरूंच्या सेवेमध्ये मांसाहार हा वर्ज्य आहे, नाही केला पाहिजे. आणि दत्तगुरू निगेटिव्हिटीवरती खूप चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळतो, कारण ज्यांच्या घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, भूतबाधा, पिशाच्च आहे, त्याच्यावर दत्तगुरूंची सेवा किंवा त्यांचं नामस्मरण, अभिषेक खूप चांगल्या प्रकारे काम करतं. तर बघा स्वामींची पितळेची मूर्ती किती छान आहे बघू शकता. आता मोठी मूर्ती का असावी ह्याचं पण तुम्हाला मी कारण सांगते. देवघरामध्ये माझ्या बघा धनाचा कलश आहे जो की सिल्वर कोटिंगमध्ये मार्बलचा आहे, लक्ष्मी मातेची फ्रेम आहे, त्रिशूळ सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळेल. त्यासोबत बघा दसऱ्यासाठी बऱ्याच त्यांनी धनाचा कलश ऑर्डर केलेला आहे, माता लक्ष्मीची फ्रेम फ्रेम सुद्धा आहे. आता बघा हा जो अष्टलक्ष्मी कलश आहे त्याच्या अगदी पाठीमागे बघा चांदीची अष्टलक्ष्मीची फ्रेम आहे. तर उद्या उद्या नवरात्रातला पहिला दिवस आहे, तर सगळ्या देवीदेवतांना आसन नवीन टाकायचं आहे, त्यामुळे बघा पूजा झाली पण आसन आज टाकलेलं नाहीये. तुळजाभवानी माता, त्यासोबत बघा उद्याच्या शुभमुहूर्तावरती मी तुळजाभवानी चांदीच्या तुळजाभवानी मातेची माझ्या देवघरात प्राणप्रतिष्ठा करणार आहे. तर ही जी तुळजाभवानी मातेची जी मूर्ती आहे थोडंसं नाकाला बघा थोडंसं होल पडले, आता ह्याला तीन चार वर्ष झाली तुळजाभवानी माता माझ्या टाक माझ्या देवघरात आहे. आणि दख्खनचा राजा ज्योतिबा. आता ज्यांना कुलच स्वामीनी माहिती नाही आहे, आता बरेच जण असे आहेत की आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम आहेत, तर बघा अंकस्तरा कासव पण मिळेल, दक्षिणावती शंख आपल्याला अवेलेबल आहे बरं का. सूर्यभगवानाची प्रतिमा सुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळून जाईल. तसंच बघा हे गजांत लक्ष्मी सगळ्यात मोठ्या साईजचे मार्बलचे हे सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहेत, हे सुद्धा तुम्हाला मिळतील. आता बघा दसऱ्या दिवशी किंवा नवरात्रामध्ये एखादं चांदीचं तुम्ही हळदी कुंकू करंडा घ्या, चांदीचे पैंजण आपल्याकडे अवेलेबल आहेत. त्याचबरोबर बघा चांदीचे गजांत लक्ष्मी आहे, चांदीची लक्ष्मी, चांदीची तुळजा भवानी माताची मूर्तीसुद्धा आपल्याकडे आहे, चांदीचे निरांजन, चांदीची समई, भरपूर काही गोष्टी चांदीच्या स्वामी मूर्ती आर्टमध्ये नवरात्रामुळं आपण उपलब्ध केलेले आहेत. आणि शुद्ध प्युअर कोल्हापूरची चांदी आहे, तुम्हा सर्वांना तर माहितीच आहे. ज्यांना ज्यांना चांदीच्या वस्तू घ्यायच्या आहेत त्यांनी लवकरात लवकर आपल्या स्वामी मूर्ती आर्टच्या शॉपला व्हिजिट द्या आणि छान तुम्ही सुद्धा पूजा साहित्य घ्या. मूळ स्वरूप कोल्हापूर महालक्ष्मी श्रीयंत्र सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवं आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, व्हिजिट करा. आता बघा हे मोती सुद्धा आहेत, मी माता लक्ष्मी सेवेसाठी ठेवते कारण मोती माता लक्ष्मीला प्रिय आहेत. दहा मोत्यांची तुम्हाला डब्बी मिळते आपल्याकडे, ती सुद्धा तुम्ही घेऊ शकता. तर बघा भरपूर ताईंचा प्रश्न होता की ताई आम्ही कुंचन सेवा ऑर्डर केली पण नवरात्रापर्यंत मिळेल का, कारण पहिल्या दिवशी मांडायची नाही झाली तर काय करावं. अगदी पहिल्या दिवशी तुम्हाला जर कुंचन सेवा नाही मांडणं झालं किंवा तुम्ही नाही घेतली किंवा आत्ता न्यू तुम्ही नवीन फॉलोअर्स म्हणजे सबस्क्रायबर आहात पण तुम्हाला कुंचन सेवा करायची आहे, तर अशा वेळी काय करायचं, तुम्हाला दसऱ्याच्या शुभमुहूर्तावरती सुद्धा तुम्ही कुंचन सेवा करू शकता. असं काही नाही आहे की तुम्हाला सोमवारीच केली पाहिजे किंवा मंगळवारी. आणि कुंचन सेवा पहिल्या दिवशी ज्या ताई करतायत त्यांनी अगदी पहिल्या दिवशी केली तरी चालते, रोज जरी त्यातले तांदूळ बदलून उत्तर पूजा करून धनलक्ष्मी कुंचन सेवा केली तरी चालते, कारण ही माता लक्ष्मीची प्रभावी सेवा आहे. किंवा अगदी दसऱ्या दिवशी जर तुम्ही सेवा छान केली नवीन देवी देवतांची किंवा बऱ्याच ताई मूर्त्या नवीन घेतायत त्यांची त्या दिवशी प्राणप्रतिष्ठा बऱ्याच ताई करतायत, तर बघा खूप छान आहे. आणि बघा देवी देवतांची मांडणी आता मी असं काही फॉलो नाही करत, मला वाटलं तिथं माझे देव बसलेले आहेत. बघा स्वामी पहिल्यांदा बघा गणपती बाप्पा आहे, दुसऱ्यांदा स्वामी आहे, तिसऱ्यांदा दत्तगुरू, धन्वंतरी, भगवान व्यंकटेश्वर बालाजी, खाली बघा पारद शिवलिंग आहे, शिवाच्या शेजारी अन्नपूर्णा माता पार्वती, लड्डू गोपाल, इकडे बघा अशी घंटी आहे खूप सुंदर अशी माझ्या देवघरातली. मध्ये श्रीयंत्र मी ठेवलेलं आहे आणि मध्ये बघा गजांत लक्ष्मी आहेत आणि मूळ स्वरूप महालक्ष्मी, शंख, त्यासोबत शिंपलं, तसंच बघू शकता इथं असं बघा छान असं आपल्याकडे शंख आहे, कासव आहे, भगवान बघा आपल्याकडे सूर्यदेवता आहेत, विष्णू लक्ष्मीची मूर्ती. आता विष्णू लक्ष्मीची मूर्ती उभी का नसावी असं बरेच जण म्हणतात, तर आता विष्णू लक्ष्मी जी आहे ती लक्ष्मी माता जेव्हा विष्णूंसोबत असते तेव्हा ती सौम्य रूपात असते, त्यामुळे आपलं चांगलं वाईट हे कुठलेही देवी देवता करत नाहीत बरं का. कारण खूप लोक म्हणतात हे असंच नसावं तसंच नसावं, तर कसं आहे आपलं चांगलं वाईट किंवा आपलं चांगलं आणि वाईट हे आपल्या कर्मानुसार घडत असतं. त्यामुळे बघा देवांना सेवा करून घ्यायची तर देव सेवा करूनच घेतात. आता एक ताई आमच्याकडे आलते चिखलीवरून, त्यांचा एक थोडक्यात अनुभव सांगते. तर ताई ताईंच्या बघा घरी खूप प्रशस्त देवघर होतं आणि त्यांच्या घरी बघा त्यांच्या सासूपासून म्हणजे त्यांच्या पूर्वजापासून उभ्या स्वरूपात माता लक्ष्मीचा फोटो होता आणि त्यांना कोणतं सांगितलं की तो फोटो ठेवू नका, चांगलं नसतंय.
मग त्याने तो फोटो काढला आणि तो फोटो एका मंदिराच्या बाहेर नेऊन ठेवला. पण चार वर्षांनी त्यांच्या स्वप्नामध्ये माता लक्ष्मी यायची आणि त्या त्या मंदिराच्या ठिकाणी गेल्या त्यांना नाही, सगळे बाकीचे फोटो जे तिथं ठेवलेले त्या दिवशी ते सगळे फोटो तिथं नव्हते, फक्त तो त्यांच्या लक्ष्मीचाच फोटो होता. म्हणजे आईसाहेब त्यांची वाट बघत होत्या. तर बघा, तुमच्या सेवेची जर देवाला गोडी लागली तर देव तुमची सेवा कुठेही स्वीकार करून घेतो. तर बघा, देवी देवतांना तुमच्याकडे सेवा स्वीकारते तर कोणत्याही रूपात सेवा स्वीकारतात. त्यामुळे उभी असावी, बसलेली असावी, अशीच नको तशीच नको, स्वामींच्या हातात गोटी नसावी. तर बघा, स्वामींच्या हातात पूर्ण हे ब्रह्मांड आहे. आता तुम्ही बघताय गेल्या चार पाच वर्षापासून स्वामी माझ्या घरामध्ये विराजमान आहेत. कारण मोठ्या स्वामींना मला वस्त्र घालायचे असतात, त्यांना सजवायला आवडतं, म्हणून मोठे स्वामी माझ्या घरात आहेत. रोज बघा मी पितळेच्या स्वामींचा, छोट्याशा स्वामींचा अभिषेक रोज करते आणि मोठ्या स्वामींच्या मूर्तीचा अभिषेक फक्त मी गुरुवारी करते. तर बघा, असं काही नाही, आज बघताय माझी प्रगती किती आहे आणि किती छान आहे. कारण कसं आहे, देव चांगलं वाईट करत नाही. देव कसा असावा हा देव सांगायला आपल्याला आलाय की नाही आलेला. तर तुमच्या मनाला तुम्हाला काय आवडतं आणि तुम्हाला कशा प्रकारे भक्ती करायला आवडते त्याप्रमाणे तुम्ही सुद्धा देवाची सेवा करा. सेवा होणं महत्त्वाचं आहे. आता बरेच जण शॉपला येतात, बरेच जण मला भेटतात, त्यांचा एकच प्रश्न असतो की ताई आमच्या आयुष्यामध्ये काहीच मार्गी लागत नाही आणि आम्ही स्वामी सेवा करतो. स्वामी सेवेकरी म्हणजे काय? फक्त दिवा लावला, अगरबत्ती लावली, केंद्रात गेलो, मठात गेलो, झालं मी स्वामी सेवेकरी, असं नसतं. तुम्ही जा, मठात जा, केंद्रात जा, सगळीकडे जा, पण तुमच्या घरामध्ये देवाचं स्थान आहे का? तुम्ही देवाचा अभिषेक करता का? तुम्ही रोज देवाचा नामजप करता का? नामस्मरण करता का? उपासना करता का? हे खूप महत्त्वाचं आहे बरं का. तुम्ही दानधर्म किती करता, गरजूंना मदत किती करता, हे सुद्धा स्वामी सेवेकरी असण्याचं एक चांगलं लक्षण आहे बरं का. म्हणजे स्वामी सेवेकरी म्हणजे फक्त दिवा अगरबत्ती लावून स्वामी प्रसन्न होत नाही, तुमच्याकडून चांगलं कार्य, चांगलं सत्कर्म घडलं पाहिजे. तुमच्यामुळं अनेकांच्या आयुष्यामध्ये उजड प्रकाश निर्माण झाला पाहिजे, तुमच्यामुळं अनेक सेवेकरी घडले पाहिजे. काही काही लोकांचं मी असं ऐकते शॉपला, ताई आमची जाऊबाई सेवा करते, दरवाजा लावते, आमची जाऊबाई म्हणजे देवाची पूजा करताना दरवाजा लावते, एखादी वस्तू कुठून आणली ती सांगत नाही. ह्याला स्वामी सेवेकरी म्हणत नाही. कारण तुम्हाला एखाद्याने विचारलं की मार्ग सांगा तर सांगा. ती सेवासुद्धा तुमच्या जसं की बघा, आपण आपले पैसे जे साठवलेले सेविंग करतो, आपण सेविंग करतो, एफ डी करतो, तसं बघा तुमची सेवासुद्धा सेविंग एफ डी रूपात तुमच्या अकाउंटवरती असते. कारण तुम्हाला जेव्हा गरज पडेल देवाच्या आशीर्वादाची, देवाच्या बघा कुठल्याही गोष्टीची, म्हणजे जेव्हा तुम्ही खूप संकटात प्रॉब्लेममध्ये असाल तेव्हा ते तुमची सेविंग तुमच्या कामी येते. त्यामुळे बघा तुम्ही सेवा करताय तर प्रत्येकाला हा भक्तीचा मार्ग दाखवा. जसं की स्वामी सेवेत आज माझ्यामुळं हजारो लोकं आली, माझ्यामुळं म्हणणार नाही, निमित्त मात्र मी आहे, पण माझी पूजा बघून तुम्हाला वाटतं ना की शीतलताई देवघरसारखं माझं देवघर असावं, शीतलताच्या देवघरात जशा मूर्ती आहेत तशा माझ्याही असाव्या, तेवढ्या पॉझिटिव्ह असाव्या आणि शीतलताईच्या देवघराकडे बघून मला प्रसन्न वाटतं तसं माझ्याही घरात मला बघून प्रसन्न वाटावं, म्हणजे प्रत्येकाला तेच वाटतं. तर बघा तुम्ही माझं देवघर बघता, माझ्या देवतांच्या मूर्ती बघता आणि तुम्ही लोक सगळे सेवेमध्ये येतात, त्या सेवेचे रिझल्ट तुम्हाला चांगले मिळतात. जर धनलक्ष्मी कुंचन सेवा बघा, इन्स्टा असेल, यूट्यूब असेल, भरपूर ताईंनी आजपर्यंत केली आणि ज्या ज्या ताईंना अनुभव आलेला आहे त्या ताईंनी कमेंट करून सांगा की सेवा करून वाईट झाले का आजपर्यंत, सांगा बरं. कोणाचं वाईट कधीच होत नाही.
आणि सेवा जशी वाढवेल तसा त्रास वाढतो, कारण तुमचा कर्मभोग तेवढा वाईट असतो किंवा तेवढा कमी स्वामींना करायचा असतो. त्यामुळे स्वामींच्या सेवेत आलेल्या तुम्हाला मेवा नाही भेटणार. तुम्हाला वर्ष, सहा महिने, दोन वर्ष सेवा करावी लागते तेव्हाच मेवा भेटतो. एका रात्रीत कोणतंही यश किंवा एका रात्रीत कोणताही चमत्कार घडत नाही. त्यामुळे बघा तुम्ही स्वामींची सेवा करा. बऱ्याच टाइम म्हणतात पती पत्नींचे नातेसंबंध चांगले नाहीत, त्यांनी बघा पती पत्नींचे जे नातेसंबंध चांगले नाहीत त्यांनी विष्णू लक्ष्मी सेवा करा, मंत्रपुष्पांजली म्हणा, ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः या मंत्राचं पठण करा. तर आजची सेवा, आजची पूजा कशी वाटली कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. इन्स्टाला तुम्ही फॉलो करा. स्वामी मूर्ती डॉट कॉम ही आपली ई कॉमर्स वेबसाईट आहे, त्याच्यावरती व्हिजिट करा आणि तुम्ही सुद्धा छान छान पूजा साहित्य ऑर्डर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.